इथे पोहोचलो आहे आम्ही. तर ह्या आहेत वाटतं आपल्या नंबर प्लेट. तर मी ह्या तुम्हाला नंतर दाखवते लावल्यानंतर.
हाय, हॅलो, नमस्कार सर्वांना. तुम्हा सर्वांचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. तर व्हिडिओचा विषय काय आहे हे तर समजलंच असेल. तर थोडंसं काहीतरी माझ्या मनातल्या गोष्टी पण बोलते मी की खूप दिवसांपूर्वी मी गाडीसाठीचा व्हिडिओ अपलोड केलेला होता आपल्या चॅनलवरती की नवीन नंबर प्लेट बनवायला टाकली म्हणून, आणि लवकरच मी ती नंबर प्लेट कशी आहे काय तर त्याच्याशी निगडीत असा व्हिडिओ मी पोस्ट करणार होते. पण काही कारणास्तव मी काय तो व्हिडिओ पोस्ट केलेला नाही. व्हिडिओ शूट वगैरे सर्व केलं आहे, पण काही नियम अटींमुळं आहे ना व्हिडिओ पोस्ट करायची इच्छा नव्हती. पण त्यामागे भावनांचा पण विषय होता, तर त्याचाच विचार केला आणि हौशेला मोल नसतं असं समजून आज तो व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करायला जाते. तर राहिला गाडीचा विषय, तर गाडी काय आमची स्वतःची नाही, ती माझ्या भाच्यांची आहे. ज्यांना तुम्ही भरपूर वेळा माझ्या व्हिडिओत बघितलेला असेल, ते माझ्याकडेच असतात. तर त्यांची गाडी आहे आणि ती गाडी म्हणजे त्यांचं एकदम जीव की प्राण आहे. म्हणजे जेव्हा माणूस स्वतःच्या खर्चातून स्वहिमतीवरती किंवा स्वबळावरती स्वतःसाठी किंवा इतर दुसऱ्या कोणासाठी जेव्हा एखादी वस्तू, एखादी गोष्ट खरेदी करतो, त्याचं मोल जो करतो त्यालाच माहिती असतं की त्यांनी कशा पद्धतीने ते केलं आहे किंवा घडवलं आहे. तर त्यांच्या बाबतीत पण आहे ना सेम कंडिशन आहे की गाडीविषयी त्यांचं प्रेम खूप आहे, म्हणून मग ते इतर कुणाला ती वस्तू देताना, गाडी देताना वगैरे खूप विचार करतात, कारण नको वाटतं त्यांना द्यायला, आपल्यापासून लांब करायला नको ती गोष्ट, असं त्यांना वाटत असतं. आता म्हणजे गाडी घेऊन भरपूर वर्ष झाले, पण एक ते अटॅचमेंट अजूनही त्यांच्यामध्ये आहे. आणि काय माहिती काहीतरी त्यांनी म्हणजे एक नवीन त्यांच्या डोक्यात कल्पना आली असेल की चला यासोबतच ह्या गाडीचं एक नावही ठेवूया म्हणून मग त्यांनी एक नाव सजेस्ट केलं आहे त्यांच्या स्वतःच्या गाडीसाठी आणि ते नाव त्यांच्या नंबर प्लेटवरती पण ते असणार आहे. तर म्हणून मी हा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करते की जेणेकरून त्यांनाही छान वाटेल. तर ते तर बघतीलच हा व्हिडिओ, तर तुम्हीसुद्धा बघा. तर काय आहे गाडीचं नवीन नाव आणि कशी बनवली आहे नंबर प्लेट हे जर बघायचं असेल तर व्हिडिओ कंटिन्यू बघा, म्हणजे समजेल तुम्हाला. तर चला थोडाही वेळ वाया न घालवता व्हिडिओला स्टार्ट करूया. तत्पूर्वी तुम्ही जर अजून चॅनल सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. आणि तसेच त्यासोबतच तुम्हाला जर माझे व्हिडिओज आवडत असतील तर लाईक, कमेंट, शेअरही करा. तर चला.
तर नंबर प्लेट बनवायला टाकल्याच्या 2 दिवसानंतर ती आम्हाला रिसीव्ह होणार होती आणि बरोबर 2 दिवसानंतर शॉपवाल्या काकांचा फोन आला की तुमच्या गाडीची नंबर प्लेट रेडी झाली आहे, तर तुम्ही ती येऊन घेऊन जा म्हणून. तर मग त्यांनाही कुठेतरी बाहेर जायचं होतं, त्यामुळे मग त्यांना घाई होती. मग ते बोलले की लवकर या म्हणून. मग आम्ही पण आहे ना अर्जंटलीच जायला निघालो. तर काही तयारी वगैरे पण नव्हती केली, जसं आहे तसंच निघालो आणि इथे शॉपवरती पोहोचलो. तर शॉपवरती पोहोचल्यानंतर सर्वात आधी त्यांनी जुन्या नंबर प्लेट रिमूव्ह करायला सुरुवात केली अशा प्रकारे ड्रिलच्या साहाय्याने आणि नवीन तयार केलेल्या प्लेट्स बाहेर टेबलावरती ठेवलेल्या होत्या, तर त्या दाखवते मी तुम्हाला. तर त्यावरती ना कागद लावलेला होता, तो काय रिमूव्ह केलेला नव्हता, त्यामुळे तुम्हाला मला इथे डिझाईन दाखवता नाही येणार. तर बघा अशा प्रकारे त्या ठेवलेल्या होत्या आणि कागद लावलेला होता त्याला. तर मग मी तुम्हाला घरी गेल्यावरतीच दाखवेल, कारण त्या काकांना पण जायला घाई होत होती घरी आणि उशीर होत होता, त्यामुळे मग मी काही इथे व्हिडिओ शूट केलेला नव्हता, घरी गेल्यानंतरच केला. तर बॅक साईडची पण बघा नंबर प्लेट आता ते काढताय. आणि त्यानंतर आम्हाला गाडीवरती radium art sticker लावायचं होतं. तर आधी आम्हाला महाकाल किंवा मग आदियोगी शिवाचं स्टिकर लावायचं होतं, पण मग नंतर विचार केला की गाडी उन्हात वगैरे असते, त्यामुळे असं देवाचा फोटो वगैरे नको लावायला, म्हणून मग फक्त हे बघा शिवजींचा असा भस्म याचं स्टिकर लावलं आणि ते पण खूप छान वाटत होतं गाडीवरती, कारण ब्लॅक कलर असल्यामुळे उठून दिसत होतं हे स्टिकर. मग आम्ही लवकर घरी गेलो आणि रस्त्याने बघा मी तुम्हाला हे दाखवते की जुन्या नंबर प्लेट्स माझ्या हातातच होत्या आणि मला पण एक्साइटमेंट लागलेली होती की मी कधी त्याचा व्हिडिओ बनवेल आणि मुलं पण वाट बघत होते घरी की कशी आहे नंबर प्लेट, कारण त्यांना फक्त सांगितलेलं होतं की काहीतरी नवीन नाव ठेवलं आहे गाडीचं, तर ते तुम्हाला डायरेक्ट नंबर प्लेट जेव्हा लागल्या जाईल गाडीला तेव्हाच बघायला मिळेल, म्हणून मग ते पण वाट बघत होते की काय आहे काय नाही म्हणून. तर मग घरी पोहोचलो आणि फायनली तुम्हाला मी आता दाखवते बिफोर आफ्टर नंबर प्लेट कशी आहे. तर अशा प्रकारे गोल्डन विथ ब्लॅकमध्ये ॲक्रेलिक मिरर ॲक्रेलिकमध्ये ही नंबर प्लेट बनवलेली होती आणि वरती आहे ते बबडी नाव जे आहे गाडीचं, तर गाडीसाठीचं हे नाव आहे जे त्यांनी ठेवलं आहे. तर अशा प्रकारे मिरर, ते पण मिररमध्येच आहे सिल्वर कलरमध्ये. तर अशी आहे आमच्या गाडीची नंबर प्लेट. होप सो तुम्हाला पण आवडलेली असेल, मला तर खूप आवडली. तसंच आजचा व्हिडिओही आवडलेला असेल तर लाईक कमेंट शेअर करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.